नमस्कार मित्रांनो, आपल्याला जीवनामध्ये पुढं जायचं असेल किंवा एक चांगली व्यक्ती म्हणून समाजामध्ये वावरायचं असेल तर आपल्याला शिक्षण घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता हे शिक्षण घेत असताना सर्वात डोकेदुखीची गोष्ट म्हणजे की अभ्यास करताना कंटाळा येणे किंवा अभ्यास न करणे किंवा अभ्यास करताना होणारे अभ्यासामध्ये मन न लागणे, अशा गोष्टी आपल्यासोबत खूप खूप होतात शिक्षण शिकत असताना. तर आजचा विषय याच विषयावर आहे. आजचा व्हिडिओ याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अभ्यासात मन लागत नसल्यास काय करावे. तर चला ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्की तुमचं अभ्यासामध्ये मन लागू शकतं. तर आता अभ्यासात मन लागत नसल्यास काय करावे? अनेक विद्यार्थ्यांना एकच समस्या असते, बसतो पण मन लागत नाही, पुस्तक समोर उघडले की झोप येते, फोनची आठवण होते. ही समस्या अगदी सामान्य आहे आणि योग्य पद्धत वापरली तर 100% सुटू शकते. तर मी खाली काही उपाय दिलेले आहेत, ते उपाय जर तुम्ही नीट फॉलो केले तर नक्कीच तुम्हाला अभ्यासामध्ये मन लागायला सुरुवात होईल. एका दिवसात हे होणार नाही, पण एक दिवस नक्की होईल आणि तुम्ही तुमचं स्वप्न यशाचे शिखर लगेच गाठू शकता शिक्षणामध्ये. तर आता काही उपाय आहेत, जसे की अभ्यासाचे छोटे छोटे भाग करा. जसं एकाच वेळी 2-3 तास बसल्यास मन थकून जातं आपलं, तर त्याऐवजी 25 ते 30 मिनिटाचे छोटे स्टडी सेशन करा. छोटे छोटे जे काही आहेत 25 ते 30 मिनिटाचे छोटे छोटे स्टडी सेशन करा. जो काही तुमचा अभ्यास करायचा भाग आहे त्याला छोट्या छोट्या भागामध्ये डिवाईड करा. एकाच वेळी 2-3 तास बसल्याने तुमचं मन थकून जातं, त्यामुळे कमी छोटे छोटे तुकडे करा तुमच्या अभ्यासाचे आणि ते अभ्यास 20 ते 25 मिनिटे छोटी स्टडी सेशन तयार करा. 25 मिनिटे अभ्यास, 5 मिनिटे विश्रांती हे सर्वोत्तम मानलं जातं. तर तुम्हाला 25 मिनिटे अभ्यास करायचा आहे आणि 5 मिनिटे विश्रांती घ्यायची आहे. तर या 5 मिनिटामध्ये तुम्ही विश्रांती घेऊ शकता, म्हणजे काहीही करू शकता, गाणे ऐकू शकता, म्युझिक ऐकू शकता, डान्स करू शकता. त्या अभ्यासाच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठलीही गोष्ट करू शकता त्या 5 मिनिटामध्ये. आता उपाय नंबर 2मध्ये आपण पाहूया, अभ्यासाचे ठिकाण बदला. कधीकधी काय होतं, जिथे अभ्यास करतो त्या जागेत आराम जास्त असेल तर एकाग्रता कमी होते. तर आपल्याला कधीकधी अभ्यासाचे ठिकाण पण चेंज करावं लागतं. कधीकधी एका ठिकाणी आपण अभ्यास करून शिण्या बोर होतो, आपला सबकॉन्शियस माइंड त्या ठिकाणी त्या प्रकारे काम करत नाही. तर शक्य असल्यास शांत, स्वच्छ, उजेड असलेल्या ठिकाणी अभ्यास करा. मोबाईल, TV, गोंगाट दूर ठेवा. जेव्हा तुम्हाला अभ्यास करायचा आहे तर तुम्ही ठिकाण बदला आणि ठिकाण तुमचं शांत असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे, प्रकाश असला पाहिजे त्या ठिकाणी. अशा ठिकाणी अभ्यास करा. शक्यतो मोबाईल, TV, गोंगाटपासून दूर राहायचं तुम्हाला.
त्याच्यानंतर तिसरा आहे, मोबाईल पूर्णपणे दूर ठेवा. आता याच्यामध्ये मोबाईल हा एकाग्रतेचा खूप मोठा शत्रू मानला जातो. सध्याच्या आपल्या डिजिटल जीवनामध्ये आपल्याला मोबाईलची खूप सवय झालेली आहे. तर आपल्याला मोबाईलपासून दूर होणं म्हणजे कठीण जातं. पण तुम्हाला जर तुम्हाला अभ्यासामध्ये मन लावायचं असेल तर मोबाईलपासून थोडंसं तुम्हाला दूर जायलाच हवं. तर आता या उपायामध्ये मोबाईल तुम्हाला दूर ठेवायचा आहे. एरोप्लेन मोडवर टाका किंवा सायलेंट मोडवर ठेवा, दुसऱ्या खोलीत ठेवा, यापैकी एक पद्धत नक्की वापरा जेणेकरून तुम्ही मोबाईलपासून दूर व्हाल. त्याच्यानंतर आहे चौथा उपाय, दिवसाचे लक्ष ठरवा. आता पहिली एक गोष्ट आहे की माणूस कुठलीही गोष्ट न करण्यामागं कारण हेच असतं की त्याचं एक ध्येय नसतं, त्याचं एक गोल नसतं. तर तुम्हाला एक गोल ठरवायचं आहे, ध्येय ठरवायचं आहे की मी आज एवढे चॅप्टर कंप्लीट करणार आहे, आज मी एवढा अभ्यास करणार आहे, त्याशिवाय मी उठणार नाही. तर हे ध्येय तुम्हाला ठेवायचं आहे. असे छोटे छोटे ध्येय बनवायचे आहेत. अभ्यासात मन का लागत नाही? कारण स्पष्ट ध्येय नसते. आज 20 पानं वाचायची असं ध्येय तुम्ही सेट करू शकता. आज 2 चॅप्टर पूर्ण करायचेत असं पण ध्येय सेट करू शकता. अशा छोट्या गोलने मन आपोआप लागायला सुरुवात होते. तर मन लागण्यासाठी तुम्हाला एक स्वतःला टार्गेट द्यावं लागेल, स्वतःला एक ध्येय ठरवावं लागेल आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्यासाठी तो अभ्यास पूर्ण करावा लागेल, त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील, तर तुमचं मन आपोआप लागायला सुरुवात होईल. तर आता आपण पाहूया उपाय नंबर 5, जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी सकाळचा वेळ वापरा. सकाळी मन शांत आणि एकाग्र असते. उठल्यावर 1 तास अभ्यास करा. रात्री उशिरापर्यंत फोन चालू नका. हे फॉलो केल्यास आउटपुट दुप्पट मिळते. शक्यतो सकाळचा दिवस, सकाळचा जो टाईम असतो तो खूप चांगला मानला जातो अभ्यासासाठी. तर लवकर झोपणं आणि लवकर उठणं ही खूप चांगली सवय आहे. तर सकाळी तुम्ही लवकर उठून शिने अभ्यास करू शकता आणि संध्याकाळी लवकर झोपू शकता आणि TV, mobile यांच्यापासून या वेळेमध्ये दूर राहिल्यास तुम्हाला नक्कीच दुप्पट फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर आहे नंबर 6वा उपाय, नोट्स बनवा, फक्त वाचन नको. फक्त वाचलं तर मेंदू कंटाळून जातो. नोट्स बनवल्याने मेंदू ॲक्टिव्ह राहतो. तर हायलायटर वापरा. स्टडी करताना काही गोष्टी तुम्हाला हायलाईट करायच्या आहेत, नोट्स काढताना त्याला हायलाईट करा. छोटे टू the point note बनवा, छोटे छोटे नोट्स तुम्ही बनवा जे तुम्ही वाचन करत आहात त्याचे. त्याच्यानंतर आहे डायग्राम, फ्लोचार्ट वापरा. अभ्यास करताना तुम्ही थोडंसं ग्राफिकली रिप्रेझेंटेशन करा. जे एखादी डायग्राम तयार करा, ती डायग्राम एक्सप्लेन करा. त्याच्यानंतर त्या अभ्यासामध्ये अभ्यास करत असताना संबंधित विषयाचा फ्लोचार्ट तयार करा, त्याला रिप्रेझेंट करा ग्राफिकमध्ये आणि त्यानुसार त्याची स्टडी करा. तुमचं मन नक्कीच लागेल आणि तुमचा अभ्यास पण चांगल्या प्रकारे होऊन जाईल. त्याच्यानंतर सातवा पॉईंट आहे, जे समजत नाही ते आधी समजून घ्या. काही गोष्टी समजत नसल्यामुळे पण तुमचं मन लागत नाही, पण त्या गोष्टी तुम्हाला समजून घेणं अनिवार्य असतं. तर काही गोष्टी समजत नसल्या तर त्या समजून घ्या. कठीण चॅप्टर समजला नाही तर मनच लागत नाही, ही एक सत्य परिस्थिती आहे. तर तुम्हाला ते चॅप्टर समजून घ्यायचे, यूट्यूबवर लेक्चर अवेलेबल असेल तर यूट्यूबवरनं घ्या, शिक्षक किंवा मित्राकडनं समजून घ्या. जर त्यांना तो चॅप्टर येत असेल तर सिम्प्लिफाईड नोट्स वाचा, ज्याने समजावून सांगू शकेल की त्याची मदत घ्या. जे पण गोष्ट आहे, रिसोर्सेस अवेलेबल आहे, जे तुम्हाला तो कठीण चॅप्टर किंवा कठीण अभ्यास आहे तो समजावून सांगेल, अशी कोणाचीही मदत घ्या आणि कठीण चॅप्टरला समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला अभ्यासामध्ये मन लागेल. जर तुम्हाला समजलंच नाही तर तुमचं अभ्यासामध्ये मन लागणं हे शक्य होणार नाही आहे. त्याच्यानंतर पाहूया आठवा उपाय, स्वतःला रिवॉर्ड द्या, स्वतःला बक्षीस द्या, स्वतःची तारीफ करा. मन लावून अभ्यास केल्यावर छोटीशी ट्रीट द्या. जेव्हा तुम्ही तुमचं टार्गेट पूर्ण करता, मन लावून अभ्यास करता, त्यावेळेस स्वतःला तुम्ही एक रिवॉर्ड द्या, बक्षीस द्या, स्वतःची तारीफ करा, स्वतःला मोटिवेट करा. जे आवडतं ते खा, आवडतं गाणं गा, 10 मिनिटे फोनवर चालू, यामुळे मोटिवेशन वाढतं. तर तुम्ही स्वतःला कधी पण मोटिवेट ठेवा, स्वतःला बक्षिसे द्या, स्वतःची तारीफ करा जर तुम्ही तुमचं टार्गेट पूर्ण केलं असेल तर. त्याच्यानंतर आहे नवा उपाय, मेडिटेशन, डीप ब्रिथिंग करा. हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आपण खूप अभ्यास करायचा प्रयत्न जरी केला पण आपली बॉडी आपल्याला साथ देत नसेल तर तो अभ्यास काही कामाचा नाही आहे. तर त्यासाठी तुम्हाला डीप ब्रिथिंग करायची आहे, मेडिटेशन करायचे आहे, जेणेकरून तुमच्या दिमागाला त्या लायक बनवायचं आहे की तो मॅक्सिमम ग्रास्पिंग पॉवर तयार करेल आणि जास्तीत जास्त अभ्यास केलेल्या गोष्टी लक्षात ठेवण्याची क्षमता वाढवेल. तर तुम्हाला करायचं काय आहे, फक्त 5 मिनिटे श्वास लक्ष केंद्रित केले तरी चालेल. फोकस 40% वाढतो. 4 सेकंद श्वास घ्या, 4 सेकंद थांबा, 4 सेकंद सोडा. हे 10 वेळा करा, तुमचं मन शांत होऊन जाईल, तुमचं मन एकदम स्थिर होऊन जाईल आणि तुम्हाला अभ्यास करण्यात, नवीन गोष्टी शिकण्यामध्ये खूप रुची निर्माण होईल. त्याच्यानंतर अभ्यासाला खेळासारखं ट्रीट करा. कधीकधी अभ्यास म्हटलं की आपण त्याला एक वेगळा काम असं गृहीत धरतो, पण अभ्यास करणं म्हणजे काम नाही, तर ते एक उत्सुकता असली पाहिजे की तुम्हाला नेमकं काय आहे त्याच्यामध्ये मला ते जाणून घ्यायचं आहे आणि मी ते वाचून शिण्या, समजून घेऊन शिण्या मी ते जाणून घेईल, अशी उत्सुकता मनामध्ये ठेवा. अभ्यास म्हणजे एक बोरिंग काम आहे ही गोष्ट डोक्यातून काढून टाका. तर त्यासाठी तुम्हाला अभ्यास कंटाळवाणा नाही आहे, आपला स्वभाव कंटाळवाणा असतो. त्याला खेळासारखं ट्रीट करा. दररोज चॅलेंज घ्या, टायमर लावा, कॉम्पिटिशन करून घ्या. तर ह्या गोष्टी केल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच अभ्यासामध्ये रुची निर्माण व्हायला सुरुवात होईल आणि तुम्हाला अभ्यास करणं कंटाळवाणं वाटणार नाही आहे. तर एकंदरीत जर आपण पाहिलं तर महत्त्वाचा निष्कर्ष हेच होतो की मन लागत नाही याचा अर्थ तू अभ्यासात कमजोर आहेस असा नाही. तुम्ही अभ्यासात कधीच कमजोर नव्हते आणि कधीच कमजोर नाहीत. फक्त तुमचं मन जे आहे ते मन तुमचं अभ्यासात लागत नाही, त्याच्यामुळे तुम्ही त्या गोष्टीपासून दूर आहात. याचा अर्थ फक्त तुझी पद्धत चुकीची आहे. जी कोणती पद्धत तुम्ही वापरता अभ्यास करण्यासाठी ती पद्धत चुकीची आहे. पद्धत बदलली की मन आपोआप लागते 100% खात्रीने. अभ्यास हा जबरदस्तीची गोष्ट नाही आहे, तो योग्य वेळ, योग्य पद्धत, योग्य माइंडसेटने खूप सोपा होतो. तर अशा प्रकारे उपाययोजना जर तुम्ही केल्या, ज्या इथे मी दिल्या आहेत ह्या उपाययोजना जर तुम्ही केल्या, तुमचं अभ्यासात मन लागत नाही तर नक्की अभ्यासामध्ये मन लागेल आणि तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये प्रगती करताल, करिअरमध्ये प्रगती करताल आणि शिक्षणामध्ये, आणि याचा परिणाम सोसायटीमध्ये पडेल आणि तुमची एक इमेज स्टेटस निर्माण होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला. तुमच्या काही अडचणी असतील तर शेअर करा, कमेंट करा आणि या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच अनेक प्रकारचे व्हिडिओ नोटिफिकेशन भेटतील जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेल. तर मित्रांनो, तोपर्यंत रजा घेतो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.